उल्हासनगरमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटातील शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केलाय. तर या प्रकरणी गोळीबार करणाऱ्यांना जामीन द्यावा यासाठी गृहमंत्री यांच्या कार्यालयातून फोन जाईल, पण राजन साळवी व कुटुंबियांना जामीन मिळणार नाही असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांनी केलाय.
हो ठीक आहे, ते आता ज्याने गोळीबार केलाय त्याला अटकपूर्व जामीन देतील. ज्या आमदाराने गोळीबार केलाय, ज्याने एकूण अंधाधुंद गोळीबार केला, किंवा पुण्यामध्ये तीन भयंकर गुन्हेगारांना जामिनावर सोडण्यासाठी सरकारमधल्या तीन मंत्र्यांनी कसा हस्तक्षेप केलेला आहे हे मी तुम्हाला लवकरच देईन. त्यांना प्रोटेक्शन आहे कायद्याचं. खून, चोर, बलात्कारी, दरोडेखोर, भ्रष्टाचारी, हा पण राजन साळवी जे विद्यमान आमदार आहेत अनेक वर्ष शिवसेनेचे आहेत, त्यांना आणि त्यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलांना, त्यांना अटकपूर्व जामीन. गणपत गायकवाडसाठी आता फोन जाईल गृहमंत्र्यांच्या कार्यालयातून. सांगतो ना मी तुम्हाला, पहा ना तुम्ही.